विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यासाठी 4 ते 5 दिवस बाकी आहेत आणि खूप विद्यार्थी जोराने अर्ज भरत आहेत. अर्जांना वेग आलेला आहे. खूप विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत. खूप सारे विद्यार्थी अजून बाकी आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये 5 दिवस बाकी असताना आज या ठिकाणी 25 नोव्हेंबरपर्यंत आज 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत किती डिटेल्समध्ये अर्ज आलेले आहेत, एकूण 5 घटकांची नवीन माहिती आपल्याकडे आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व डिटेल्समध्ये माहिती पुराव्यासहित दाखवणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि सर्व विद्यार्थी मित्रांना आपल्याकडे एक विनंती आहे, तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर माहिती 9403169816 या नंबरवरती नक्की माहिती पाठवा, जेणेकरून सर्व माहिती आपण पुराव्यासहित खरी माहिती विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवू शकेल, एवढीच विनंती आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, ॲड्रेस, कॅटेगरी वगैरे काहीही दाखवले जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक दाखवला जाईल. तुम्ही त्याची काळजी करू नका, तुमची माहिती येथे व्हिडिओमध्ये दाखवली जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल. त्यासाठी सर्वांनी माहिती फॉर्म भरल्याच्या नंतर लगेच 9403169816 या नंबरवरती व्हॉट्सअप करून माहिती पाठवायची आहे. आता व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्या अगोदर छोटीशी माहिती येथे मी तुम्हाला सांगून घेतो. ठीक आहे, एक मिनिट बघू शकता. पोलीस भरतीच्या सरावासाठी आणि जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी स्मार्ट स्टडी नांदेड यांनी चांगली 2 पुस्तके लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. दोन्ही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेली आहे. 50% ते 60% प्रश्न रिपीट होत असल्यामुळे या दोन्ही पुस्तकांमध्ये तुम्हाला नक्कीच या पुस्तकांचा फायदा होईल. दोन्ही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये तुम्ही ही पुस्तके नक्की खरेदी करा. जर ही पुस्तके तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून देखील तुम्ही खरेदी करू शकता. ठीक आहे, आता आपल्या मेन माहितीकडे इथे आपण येऊयात. ठीक आहे, एक मिनिट बघू शकता. पहिला जो अर्ज आहे अहिल्यानगर, खूप विद्यार्थी विचारत होते SP Ahilyanagar, SP Ahilyanagar येथे अर्ज आलेले आहेत. येथे बघितलं तर 1043 अर्ज आलेले आहेत. हा 12:30 ते 1च्या दरम्यान हा अर्ज भरलेला आहे. 1043 एवढे अर्ज आलेले आहेत SP. आणि बघू शकता हा अर्ज आहे पुरुषांचा अर्ज आहे SC कॅटेगरीचा. ठीक आहे, कॅटेगरी आपण दाखवत नाही परंतु इथे शो झालेली आहे. ठीक आहे, एक मिनिट. आता पुढे जी माहिती आलेली आहे 3 जिल्ह्यांची माहिती आहे, तिन्हींचं पेमेंट केलेलं आहे, तिन्ही फॉर्म आत्ताचेच भरलेले आहेत. खूप विद्यार्थी याच्याबद्दल देखील विचारत होते. तर CP Pune, Pune city police, Pune city police अर्ज आता याच्यामध्ये थोडंफार आता काही विद्यार्थ्यांचं असं आहे की त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी फॉर्म आधीच भरलेला आहे, टोकन क्रमांक आधीच येतो आणि पेमेंट नंतर केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे थोडी म्हणजे गलफत असू शकते, परंतु लवकरात लवकर ऑथेंटिक माहिती आपण देणार आहोत. ठीक आहे, हा टोकन क्रमांक आहे 23,800 आणि अर्ज क्रमांक आहे 18,922. ठीक आहे. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 7 दौंड, दौंडला 16,958, 16,958 हा टोकन क्रमांक आहे आणि अर्ज क्रमांक 16,000. आता हे SRPFचं काय होतं, त्याच्यामध्ये महिला मोडत नसल्यामुळे SRPFचा टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक सेम असलेला बघायला भेटेल सर्व घटकांचा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुणे प्रिझन, पुणे कारागृहाचा टोकन क्रमांक 32,525, 32,525 आहे आणि त्याच्यानंतर अर्ज क्रमांक आहे 22,001, 22,001 एवढा अर्ज क्रमांक आहे. टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक यातील फरक तुम्ही समजून घ्या. ठीक आहे. आता पुन्हा दुसरी पुढील माहिती या ठिकाणी बघू आपण, कोणता जिल्हा आहे, एक मिनिट. SP Beed, बीडचे खूप विद्यार्थी विचारत होते, हा फॉर्म भरलेला आहे. बघू शकता 3 वाजून 2 मिनिटांनी PM, बघू शकता आता 3:02 भरलेला आहे 25 नोव्हेंबर रोजी. तर या ठिकाणी बघू शकता SP Beed, बीडला एकूण अर्ज आलेले आहेत आणि हा अर्ज आहे पुरुषाचा अर्ज. ठीक आहे. 2976 अर्ज, किती 2976 एवढे अर्ज आलेले आहेत 3 वाजेपर्यंत SP बीडला. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर माहिती पाठवू शकता. आता आपण या ठिकाणी कोणी या ठिकाणी जे बोलतात फॉर्म भरले कोठे किती आले हे याची माहिती सांगणे चुकीचं आहे. त्यांना एवढंच सांगेल, माझ्या अंदाजे प्रत्येकाचं या ठिकाणी मत वेगळं असू शकतं. तर माझा अंदाज आहे की या ठिकाणी आपण महिलेचा अर्ज सांगतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कोणत्या कॅटेगरीची महिला आहे हे दाखवत नाही, कोणत्या कॅटेगरीचा पुरुष आहे हे दाखवत नाही. त्याच्यानंतर तो आरक्षण कशाचं आहे, स्पोर्ट्स आहे, त्याच्यानंतर सर्वसाधारण प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे कोणतंही सांगत नाही, कॅटेगरी देखील सांगत नाही. त्याच्यामुळे हे सांगणे चुकीचं नाही, फक्त विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी आपण ही माहिती सांगत असतो. ठीक आहे. तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर खाली बघू शकता 9403169816 हा नंबर दिलेला आहे, याच्यावरती बिनधास्त स्क्रीनशॉट तुम्ही पाठवू शकता व्हॉट्सअपवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.